हृदय सम्राट दादांना बीजेपीला नाईलाजानं आमदारकी द्यावं लागले. दादा, तुम्हाला आमदारकी देऊन बीजेपी काय आमच्यावर उपकार केलं नाही, मागे पण बोललो होतो. बीजेपीने तुम्हाला मंत्रीपद द्यायला पाहिजे होता. हा महाराष्ट्रात हा ढाण्या वाघ जेव्हा फिरतो, कमीत कमी मी दादाला सांगतो, तुम्ही तुमची ताकद ओळखा, कमीत कमी 11 आमदारला 2 मिनिटात खरेदी करतो. म्हणून म्हणतो, पुढच्या ह्या विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये कमीत कमी भाजपाच्या शिष्टमंडळावर बसवा, शिष्टमंडळ घेऊन 2 खासदार पाहिजेत आणि 11 आमदार पाहिजेत. यश तर यश, नाहीतर आपला राष्ट्रीय पक्ष काढू. खरं सांगतो, दादाची ताकद माझ्या मागे म्हणून मी एवढं बोलतो. आता दादानी जे काय व्हॅलिडिटी का सर्टिफिकेटचं जे आपल्याला आनंद देणार आहेत, न्यायालयाच्या बाजूनं, ताकदीच्या मनगटाच्या बाजूवर जो घेतलेत ते तुम्हा आम्हासाठी आहोत. कोणीही आत्महत्या निगेटिव्ह वापर करायचं नाहीये. तुम्ही आम्हाला मोलाचे बांधव आहात. मागे आम्ही गेलो होतो, दादा होते, आम्ही महादेव वाघसाठी बुलढाण्याला, तिथलं विचित्र प्रकार ते सगळं अनुभवून जेव्हा आमच्या मनात रक्त गळतं, म्हणून मी सांगतो बांधवांनो, काही निगेटिव्ह विचार आला पहिले हा डीएम कोळीला, रॅपिड ऍक्शनला, कोळी महासंघाला फोन करा. जो कोणी अधिकारी, जो कोणी अत्याचार करेल, पहिले एक मिस कॉल तर देऊन बघा, 24 घंटे आम्ही आहोत. We are already life for Koli, die for Koli. त्या पणावरच आम्ही थांबतोय, त्या जगतोय, मरतोय त्याच्यासाठी, तुमच्यासाठी. पण कोणी बांधव माझा, परत कोणी वाघ होऊ नको. अरे नावानं वाघ, म्हणून मी खेदाना सांगतो, जबडा हातात काढा, दुसऱ्याच्या मनगटा धरा. मागे सरकुंडे, पावरा, सावरा, दादासाहेब सावराला थोडा आवरा नसता. आता जे आपले पहाड सिंग ते खरं रॅपिड ऍक्शनचं काम करतात. काही लोक म्हणतात रॅपिड ऍक्शन ही चूल आहे का नवीन दुसरी आहे का? अरे बाबा नो, ह्या हर एक समाजातला कोळी बांधवाचा जो रक्त लाल सळसळतो तो रॅपिड ऍक्शन आहे. आणि मागे सांगितलं होतं दादानं 2014ला आझाद मैदानाच्या महामेळाव्याच्या पूर्वज पुण्यामध्ये कार्यक्रम घेतला साईनाथ भाऊ, त्या टायमाला सांगितलं होतं महाराष्ट्रात 11,111 हा कोळी रॅपिड ऍक्शनचा कार्यकर्ता दादाच्या पाठीमागे खंबीरपणाने उपस्थित राहील. आज ती ताकद आलेली आहे तुमच्या आमच्यासाठी. दादा, मी मागे पण म्हणत होतो, 500 जामीनपत्र तयार ठेवा, त्यांना सोडून आणायची तयारी ठेवा. खरं सांगतो, महिनाभर या महाराष्ट्राला बंदिस्त बांधायची ताकद आपल्यात आहे. आपण कोण आहोत? तानाजी मालुसरेचे वंशज आहोत. गनिमी गाव आहे काय आम्हाला माहित आहे. जरी जंगलामध्ये राहणारा डोंगर कोळी, टोकरे कोळी, डोर कोळी, मल्हार कोळी आहोत का नाही?
मग सांगायचं एकच आहे की तुमची ताकद, you are positive, first you make positive. You are positive, are you positive, are you positive? इथून पॉझिटिव्ह घेऊन जायचं आहे. हेवे देवे संघटना बाजूला सोडा. आपल्याला सगळे डोकी एकत्र आलात, एक दुसऱ्याला ओळखतात. कोळी महासंघाचे आपण पदाधिकारी आहोत, कार्यकर्ते आहोत, म्हणून आपण महाराष्ट्रभर जात असताना कोळी महासंघावर समाजावर बोलत असताना कमीत कमी 11 लोकांशी संवाद साधायचा आहे. तेव्हा जेव्हा कोणाला काही घ्यायचं नाहीये. त्याचबरोबर दादा टपके साहेब थोडं लक्ष द्या. आपण 2014ला आपण बोललेले होते हर एक जिल्ह्यामध्ये कोळी भवन तयार करणार, ती आता ताकद आली आहे. आता आमदारकी पद आलंय, बीजेपी सरकार आपलं आलंय, थोडं नरडं दाबा. हर एक जिल्ह्याला कोळी भवन घ्या, 11 गुंठे, 25 गुंठे, 50 गुंठे दिलं. Thanks, salute आहे तुम्हाला. हा, म्हणून म्हणतो बांधवानो, माझ्याकडे थोडा हा ना रॅपिड ऍक्शनचं पॉवर आहे ना, माझ्याकडे सोडा, मागे तुम्ही खंबीर राहा. या अधिकाऱ्याला सळो की पळो करण. अरे त्याचे जात काय, आपल्याला जात ठरवतो हा बोगस. सरकुंडेला विचारा, डीएम कोळी कोण आहे तो, पावऱ्याला विचारा. एका मिनिटात त्या तिघाची कमिटी बसवली होती, बरोबर आहे का? औरंगाबादचे कोण आहेत?
होतो आम्ही.
बुधवारे साहेब, बरोबर आहे का? म्हणून म्हणतो मी भाऊंधवानो, रॅपिडचं काम माझ्यासाठी, रॅपिड बरोबर माझ्या बरोबर देहत्याग करणारे समाजासाठी 10 मिनिटामध्ये रडीवर रोडवर उतरणारे किती लोक आहेत हातवर करा बघा, सगळ्याचे फोटो निघालेत. परत म्हणणार माझ्या घरी दिवाळीचं भांडणे म्हणचाल काय नोकरी आहे. दादा ही ताकद आहे बरं का, तुमची भावना आहे, तुम्ही ताकदीनं घ्या. म्हणून मी नेहमीच म्हणतो दादा, तुमची तुम्ही ताकद बघा. कोळी महासंघ हा एक पक्ष संघटना राजकीय पक्ष राहिलेला नाहीये. कमीत कमी 11 आमदार व्यासपीठावर असतील, मागे कोणी असतील, पुढे येतील, कोणी निगेटिव्ह आहे फरगटेत. कोळी महासंघ हा अथांग महासागर आहे. निगेटिव्ह लोक पण पाहिजेत आम्हाला, डाकू गुंडे पाहिजेत का नाही पाहिजे? सज्जन पाहिजे, अभ्यासू पाहिजे, वकील सोडून आणायला पाहिजेत. ते काय बांधवाने सांगितले आम्हाला दारूचे ठेके द्यायला सांगा. अरे तो आमचा मूळ धंदा आहे. आणि मी बुलढाण्याला बोललो होतो, बिब्याचा धंदा आहे, बिबा फोडतो आपण, तेल काढतो. तिथं महिलांचं बघितलं काय बुधवारे साहेब तुम्ही व्हिडिओ केलेला आहे, बोट अंगावर रक्त हे सगळे डागा पडलेले. म्हणून मी तिथं म्हणलं होतो राग सोडून तू बिब्याचं तेल घेऊन या. त्या अधिकाऱ्याच्या थोबाडावर ते मामिलवाडने बुधवारे साहेबांनी शाही फेकली होती, ते तर इशारा होता, ते रॅपिड ऍक्शनचीच करामत होती, सांगून ठेवतो. म्हणून दादांना सांगतो, तुम्ही ताकद आपली ओळखा आणि समाजाला न्याय द्यायचा करा, कारण का अभ्यासू वकील लोक आलेत कोर्टापर्यंत. Thank you. Jai Hind, Har Har Mahadev, Jai Malhar.
Hello, धन्यवाद.